जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजारभाव दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये एकशे दहा गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर मोक्कल साईज कांदे तेहतीस ते पस्तीस रुपयापर्यंत होते. मिडियम साईज कांदे बत्तीस ते तेहतीस रुपये, गोल्टा गोल्टी पंचवीस ते एकतीस रुपये, चिंगळी कांदे सतरा ते वीस रुपये, तर कमी पत्ती असलेले हलके कांदे सिंगल पत्ती तीस ते बत्तीस रुपयापर्यंत काही वकले निवडक विकली गेली. एकंदरीतच कांद्याचे बाजारभाव आवक वाढूनही सर्वीकडं स्थिर पाहण्यास मिळत आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.